शेती काय सगळी कुसलीच. आता काय सांगतलं आणि काय सांगण्यासारख्याच नाही. उडिया घातलेला भात ता कोमिलो, कापलेली कोमिलो आणि हाताला पडला सगळा.
सरकारकडून तुझी काय अपेक्षा?
सरकार काय दे देऊन देऊन किती देतेला सरकार, पण सरकारने याच्यात दखल घेऊची.
नमस्कार मंडळी, मी शशांक सुभाष ठाकूर तुमचा सगळ्यांचा स्वागत करताय Mukkam Post Kokan या आपल्या युट्यूब चॅनलवर. मंडळी, बऱ्याच दिवसानंतर व्हिडिओ बनवतोय. व्हिडिओ बनवचा कारण पण तसाच खास असा विषय खैना आणि कसो चालू करू ह्या कळणार नाही, पण तुमच्याशी संवाद साधणं गरजेचा असा. मंडळी, आज तुळशी विवाह असा आणि तुळशी विवाह झाल्यानंतर गावातल्या माणसांची किंवा शहरातल्यांची पण बऱ्याच ठिकाणी तुळशी विवाह शहरात पण होतात. कारण मी ज्यावेळी भांडूपला रवाय त्यावेळी भांडूपच्या चाळीमध्ये पण तुळशी वगैरे असायचे, त्यावेळी विवाह वगैरे पार पडायचे. तर ऑफिशियली दिवाळी मुंबईकरांची भाऊबीजेक संपता आणि गाववाल्यांची तुळशी विवाह नंतर ती दिवाळी संपता. पण ह्या झाला ऑफिशियल. आणि तसा भूक गेल्यावर ह्या वर्षी शेतकऱ्यांची दिवाळी चालूच झाली नाही असं म्हटलास तरी हरकत नाही. ह्याचं कारण म्हणजे पाऊस. पावसान यावर्षी ज्या प्रकारे त्रास दिला नसा त्या प्रकारे आता आमका कांदे घालूची वेळ इलेली असा असा म्हटलास तरी हरकत नाही. जे कोकणी मुंबईकर मातीशी कनेक्ट असत, ज्यांची नाळ अजून पण मातीशी जुळलेली असा, तर ते रोज फोन करून विचारत असतात गावात पाऊस असा काय, शेतीची काय परिस्थिती. तर शेतीची परिस्थिती अत्यंत वाईट असा असा म्हटलास तरी हरकत नाही. आता काही जण म्हणत असतील कोकणात अशी कितीशी शेती होता, तर कोकणात भात शेती तरी बऱ्यापैकी होता. म्हणजे एक शेतकरी दोन कुटुंबांका, तीन दोन चार कुटुंबांका वर्षभर पोषित एवढी तरी भात शेती नक्कीच करता. भात कापूक चालू झाल्यानंतर एक दोन दोन तीन दिवसानंतरच पावसाक सुरुवात झाली आणि तो पाऊस आज तुळशी विवाहापर्यंत कंटिन्यू असा, दिवस रात्र वत्ता असा. मध्ये थोडंसं काहीतरी सूर्य उगवता, पण ज्या प्रकारे शेतीसाठी वातावरण आहे आता वातावरण कधीच तयार होणार नाही. नाहीतर कोकणी शेतकरी जो असा तो हुशार असा, तो एखाद्या वेळी शेतात जास्त पाणी भरला म्हणून ता परतवून लावची पण त्याच्यात ताकद असा आणि पाणी शेतात होया असला तर बंधारे फोडून शेतात पाणी आणूचा आणूची देखील त्याच्याकडे ताकद असा. पण यावेळी मात्र पावसान बऱ्यापैकी कोकणी शेतकऱ्याक चकवू दिल्यान आणि ही सगळी शेतीची वाताहात झाली. तसा बघ गेल्यार पूर्ण भारत देशात यावर्षी पावसान कहर केल्यान. तुम्ही आता पंजाब हरियाणामध्ये बघितलास तर भातशेती मोठ्या प्रमाणात होता, थंय पण पूरस्थिती ज्या प्रकारे निर्माण झाली त्यामुळे शेती आणि पशु व्यवसाय पण तेवढंच धोक्यात गेलो.
घाटावर पण बऱ्यापैकी पाऊस त्याच प्रमाणात वतलो आणि जो सगळो विध्वंस तुम्ही बघितलास गेल्या दोन चार महिन्यामध्ये. आणि कोकणात पण ह्यावर्षी जरा पाऊस कमी होतो, पण वाटत होता की आता भात कापणी आपल्याक व्यवस्थित करूक देतलो, पण अचानक खंयना तरी वादळ इला आणि जा का आता गेले पाच सहा दिवस चालू असात त्याच्यावरना आता ह्या वर्षी कोकणात पण भात शेतीची वाताहात झालेली तुमका बोग गावता. त्यामुळे नक्कीच तांदूळ महाग होतलो असा. तर तुम्ही पण त्याची तजवीज खंयतरी करून ठेवा. ताटात तुम्ही जा जेवतास ता अन्न किती महत्वाचा असा ता तुमका यावर्षी नक्कीच कळतला असा. तुम्ही एखादी गोष्ट फॅक्टरीमध्ये तयार करू शकतास, पण तुमच्या ताटातला जो जेवण असता ता शेतकरी आपल्या मेहनतीन कष्टान पिकवत असता आणि त्याची तुम्ही आता थोडीशी खंयतरी मनात जाणीव ठेवूक होई आणि ताटात आपण ज्यावेळी जेवण फुकट घालवतो ता फुकट घालवता कामा नये. तुम्ही पण तो प्रयत्न करूक होयो, जाणीव तुमका त्याची आसाक होई. जे व्यक्ती गावात वाढले असत आणि नंतर जे शहरात गेले असत त्यांका ह्या सगळ्या कष्टाची जाणीव असा आणि ते गावाशी त्यांची नाळ जुळलेली असा आणि त्यामुळे त्यामुळे ते वारंवार आपल्या आईवडिलांका फोन करून या सगळ्याची परिस्थितीची माहिती घेत असतात. पण जे गावाशी कनेक्ट नाही आहेत, ज्यांची तेवढीशी माहिती नाही, आपण ज्यांका गा गावाबद्दल एक मनात खंयतरी एक त्यांच्या एक विचार असा, तर ते लोक विचारत असतात कायम की गावात काय परिस्थिती आहे, पाऊस काय पडत, कसो पडता, शेती कशी आहे. तर त्यांच्यासाठी हो व्हिडिओ असा. तर गावात अतिशय वाईट परिस्थिती असा. ज्या प्रकारे भात शेतीचा नुकसान यावर्षी झालेला असा तर ता नुकसान बघून अक्षरशः डोळ्यातून दुका गळतात. तर ता नुकसान मी आता तुमका या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवतले आणि त्यानंतर आपण पुन्हा एकदा तुमच्याशी बोलाया. चला तर मंडळी, आता आपण असं आपल्या गोठ्याकडे, तबेल्याकडे आणि तबेल्यात आपल्या ठाकूर ब्रदर्स डेअरी फार्मचे सर्वे सर्वा स्वप्नील ठाकूर त्या ठिकाणी उभे असत आणि दादल्या हाय. तर त्यांच्याशी नंतर आपण संवाद साधूया, पण तत्पूर्वी तुम्ही बघू शकता रस्त्यावर देखील भरपूर मोठ्या प्रमाणात पाणी असा आणि आता जर खाली बघितलास तर तुमका ही सुंदर अशी शेती लांबसून तरी दिसता. आपण तेका जवळ जाऊन बघूया. तर सगळ्यात आधी आपण जाऊन बघूया त्या ठिकाणी, ते बघा ते कागद वगैरे दिसतात त्या ठिकाणी, ह्या पोर्शन मध्ये जाऊन बघूया. मंडळी, आज तुळशीच्या लग्ना दिवशी जवळपास दहा एक दिवसानंतर सूर्यदेवान आपल्याक अशा प्रकारे प्रखर असा दर्शन दिलेला असा आणि आता आपण त्या ठिकाणी पोचलो ज्या ठिकाणी आपला भात कापून ठेवलेला असा. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकतास भात आपला अक्षरशः पाण्यात पेवता. ह्या बघा पाणी, ह्या सगळा पाणी असा आणि ह्या भात आता सुकत घातलेला असं वाटणार नाही, कुजत घातलेला होता की काय असं एक प्रश्न मनात निर्माण होता. आणि ह्या तुम्ही बघू शकतास ह्या भात होता, जा भात आता पूर्णपणे हे बघा ह्यो हिरवो हिरवो असो तरियो रुजलेलो असा. हे बघा हे सगळा भात आपला तुम्ही बघितलास तर आता तरियो झालेलो होता तो. गवात बिवात कायच मिळायचा नाही आता याच्यात, ह्यो सगळो तरियो झालेलो हा. तो बघा पुढे पुढे बघितलास ह्यो बघा ह्यो सगळो असो तरियो झालेलो हा. आणि ह्या असा कितीसा भात आपला सुकत घातलेला असा. तर ही अशी हैना जी चालू होता फाळी ती अशी लांबपर्यंत त्या टोकापर्यंत ती झाडा दिसतात तिथपर्यंत ही एक अशी फाळी सुकत घातलेला असा, ती एक फाळी अशी सुकत घातलेला असा भात, आणि तिकडे दोन तीन फाळी सुकत घातलेला असा. तर अशा प्रकारे ह्या भात सुकत घातलेला असा. आता आपण जरा आता ह्या जर तुम्ही बघितलास ह्या जा भात बांधून ठेवलेला असा कापून, तर त्याच्यात पण खालून पाणी घुसल्यामुळे ताव आता अशा प्रकारे त्याका कोंबिले असतले. तर थंय जाऊन पण आपण थंय नको, आपण त्या ठिकाणी जाऊन बघूया. त्या ठिकाणी आपली छोटी छोटी दोन उडी असत, त्या ठिकाणी जाऊन बघूया. म्हणजे तिथपासून जर चालू होता तर अगदी तो तडे उभो असलो कसो दिसता तिथपर्यंत तर असा ह्या सगळा भात असा तडे लांबपर्यंत तुमका दिसत असात, थंयपर्यंत त्या हिरव्या हिरव्या दिसता चारो. हा तर एवढो असो जवळपास एकर भरचो ह्यो परिसर पूर्ण भात सुकत घातलेला असा. या ठिकाणी हय चाऱ्यावर सुकत घातलेलो, पण हय पण पाणी भरला आणि हय पण ह्या भात असा हे बघा एका कोंबिले रुजाक लागला. ह्याचो आता दहा दिवसांनी तरियो काढूक झालो. हे बघा किती पाणी असा आता बघा, ह्या बघा ह्या सगळा भात, हे बघा ह्या सगळा भात हय पाण्यात आता पेवता. ही परिस्थिती असा. खूप चांगला असा ह्या भात होता, वि विक्रम होता आणि काही प्रमाणात या ठिकाणी आपण वाडा कोलम ह्या भात केलेला होता. तर ह्या अशा प्रकारे ह्या सगळा भात आता ह्या गव्हात पण आपल्या वापराक येवचा नाही एवढ्या प्रमाणात ह्या सगळा भिजलेला असा. हे बघा पूर्णपणे पाण्यात ह्या भात पेवता. आता आपण त्या ठिकाणी जाऊया आणि उडियात काय परिस्थिती असा ती पण बघूया.
मंडळी, अचानक पाऊस इलो. अचानक पाऊस इल्यानंतर जे पेंढये बांधलेले होते तर ते पेंढये आपण पटावटकडे आणून ठेवलं, पण ते भिजले आणि ते नंतर एका अशा प्रकारे कोंब इले. तर हे बघा, हे असे पेंढये टाकून ठेवलेले होते आणि तेका पण अशा प्रकारे कोंब इले. हडे पण हीच परिस्थिती असा. हे बघा, आता ह्याच्या खाली उडियात जा भात असा त्याच्यात काय वेगळी परिस्थिती नसतली, म्हणजे जे भात आपण साठवून ठेवलेला, कारण खालना त्याच्यात पाणी घुसलाच असतला. आता ह्या बघा, या ठिकाणी या सगळा पाणी जाऊन ह्या सगळा भात रुजान इलेला असा. तर मंडळी, आपण जा भात कापलो नाही ता भात आता आपण बघू किलो. ह्या भात अशा प्रकारे पडलेला असा आणि आतमध्ये पाणी भरला, तुम्ही बघू शकतास. ह्या सगळा भात आता कुजलेला असा, कुजलेला असा. हे बघा किती ह्यो भाग कुजलेलो हा आणि त्याका कशा प्रकारे कोंब येऊक लागले हे बघा. ह्या सगळा भात तुमका पडलेला दिसता. ह्या बघा, ह्या सगळा भात पडलेला दिसता. आता ह्या थोडासा भात जा असा ह्या तुमका उभ्या दिसता, ह्या जरी वे-, उभ्या असला तरी त्याची परिस्थिती काय असतली ती पण मी तुमका दाखवतोय. कारण ह्या सगळा भात जा असा ह्या पडला कुसला, पण ह्या जो उभ्या भात असा तर ता आता पक्ष्यांचा खाद्य बनतला. पक्षी उभ्या भात आता खाऊक चालू करतले. तुमका ह्या पडलेला भात दाखवतोय. हे बघा, आता ह्याच्यात पण चांगले चांगले दाणे ना पक्ष्यांनी खाऊन गेले असत. हे बघा, हे काडिये काडिये रवलेत, पक्ष्यांनी खाऊन गेलेत. आणि रुजला पण आहे पडलेला भात. हे बघा, ही पूर्ण अशी लांब लचक फाळी, ते माड दिसतात लांब थंयपर्यंत. आणि ह्या असा सगळा भात, हे बघा पाणी भरला, या सगळा कुजला या सगळा भात. हय आता गवात पण मिळायचा नाही आणि भातव नाही. हे उभे काडी हे बघा, तुम्ही बघू शकता, ह्याच्यात काय दाणेच रावले नाही, पक्ष्यांनी हे खाऊन गेले. कापूक उशीर झालो, काय पक्षी असतील डुकरा असतील तर ते उभ्या भात जा असता त्याचं पण नाश करतात. त्यामुळे आत्ता ह्या उभ्या जरी दिसत असला भात तरी ह्याच्यातसून काय मिळत की नाही ह्याची आता शंका. त्याच्यात थोडासा आपल्या गवात तरी मिळत, पण ही जी फाळी दिसता आपल्याक ह्याच्यात गवात वगैरे कायच दिस मिळायचा नाही, पूर्णपणे शंभर टक्के आपलो लॉस हा.
काय हो, भात कापून झाला?
झाला.
<laughs> काय म्हणशाल, काय चाललंय पावसाचा?
काय म्हणा, हे पाऊस हे लागणारच आहे, पाऊस लागणारच, नुकसान तर होणार, पाऊस लागला तर होणार नुकसान.
हा, नुकसान झाला, मग त्याच्यावर तुमचा काय म्हणणं?
हं?
तुमचा काय म्हणणं?
आमचं काय शासनाकडे सातबारा काढून जोडा.
आणि शासन काय करतला?
हं? शासन मग काय थोडंसं नुकसान भरपाई देईल.
<laughs>
हं?
तर आजच्या पिढीचो शेतकरी आमचो दादलो आता आपल्यासोबत असा. तर दादल्या, काय सांगशील तू या परिस्थितीबद्दल?
परिस्थितीबद्दल म्हणजे आता सगळा तुम्ही बघत असाल, खाली मळ्यात बघितलं असाल की आम्ही आता भात कापून ठेवला, तर सगळा कुसान गेला, परत रुजान इला वरती परत. त्याच्यानंतर काय काय भात पूर्ण पाण्यात गेला, तर शापेचो एकदम हे झाला, जमीनदोस्त झाला. अन, अ, सगळा खूप सगळा असा नुकसान झालेला असा.
आता जा उभे असा भात त्याच्याबद्दल काय सांगशील?
उभे असा आता आता सध्या पाखरा खातात. आज मागचे जवळजवळ दहा एक दिवस पाऊसच असा, त्यामुळे सगळा भात बा बाद झाला. ते तर जरा झाकून ठेवला तर उडियात किंवा असं एकत्र करून ठेवलं तेका पण आतमधले आतमध्ये असे कोंब इले उप उपसावान आतमध्ये, त्यामुळे सगळा पूर्णपणे नुकसान झालेला.
दरवर्षी तुझा जा उत्पन्न असा ता किती असता?
साधारण द- दीड एक टन होता दरवर्षी.
तर यावर्षी तुका किती उत्पन्न अपेक्षित?
यावर्षी पाचशे किलो गावताना मुश्किल आहे.
पाचशे किलो गावताना मुश्किल आहे. दीड टन म्हणजे पंधराशे किलो वगैरे असता आणि या पाचशे गावताना मुश्किल असा.
हम्म, हम्म, हम्म.
तुम्ही जा दरवर्षी भात पिकता ता तुम्ही काय करतास?
तर आम्ही आमका जेवढा हवा तेवढा खाऊक ठेवतो, बाकी सगळं आता सरकारला घालतो.
सरकारला म्हणजे जे सोसायटी असतं ते आधारभूत किंमत देतात त्यांका तुम्ही घालतास.
केंद्रावर सोसायटी असतात त्यांका. हो, किन हो त्यांका.
मग तेच सोसायटी आपला कुडाला फॅक्टरी असता, त्या फॅक्टरीमध्ये ताच भात सडून त्याचो तांदूळ बनान आपल्या रेशनवर येता. थोडक्यात जो कोकणात जो तांदूळ रेशनवर येता त्या भात आपण पिकवतो स्वतः आपल्या शेतामध्ये आणि त्यामुळे कोकणातलो जो शेतकरी असा तो कायच करणार नाही किंवा किती अल्प अल्प त्याचा उत्पन्न असता असा म्हणणं चुकीचं असा. कोकणातलो शेतकरी आपल्या कोकणात पुरात एवढा तरी भात पिकवता आणि ह्या वर्षी तो त्यांना भात पिकवला ना तर ता सगळा अशा प्रकारे नुकसान झालेला असा. तर तुझा शासनाकडे काय मागणी वगैरे असा?
शासनाकडे मागणी म्हणजे आता काय, शासनान सगळं प- हे आता त्यादिवशी येऊन गेलेच कृषीवाले, अं, पंचनामा वगैरे करून बघू आता काय करतात ते.
हा बघू. तर
मागणी तर असतात सगळ्यांचीच असा, पण ते आता काय शासन जे काय स- मदत केल्यान ठरवल्यान देत.
देत तुझी अश देतील तेव्हा आणि देतील ता.
देतील देतील तेव्हा, कारण कधी टायमिंगला देत नाही आणि काय देतील ताच असतं, आपण काय त्यांच्याकडे काय हे करू शकत नाही.
हां बरोबर. तरी साधारण पैशाच्या बाबतीत म्हणायचं झालं तर तुझा किती नुकसान झालेला असा?
आता सगळ्यात नाही म्हटलंच तरी तीस चाळीस हजाराचं नुकसान झाला.
ओके,
चाळीस चाळीस हजार
बरोबर. गेल्या वर्षी तुका भात शेतीमधून उत्पन्न किती मिळाला होता पैशाच्या बाबतीत म्हणायचं झालं तर?
पैशाच्या बाबतीत सगळा पन्नास एक हजार उत्पन्न गावला होता.
तर यावर्षी म्हणजे चाळीस एक हजार तुझा नुकसान असा, दहा एक हजाराचा तुका फायदो होतलो.
हो, या का गावला उरला सुरला आपला पाव पाखरांनी वर काय ठेवल्या.
उरलाच उरला तर, कारण पाऊस अजून असा असा हवामान खाता पण सांगता की नोव्हेंबर महिन्यात सुद्धा पाऊस असा.
हम्म.
बरोबर. तर एवढीच आमच्या दादल्याची मागणी असा, त्यांनी आपले विचार मांडले नसत. तर बघूया. आणि पंचनामे घालताना काय प्रॉब्लेम का असतात, तुका काय प्रॉब्लेम फेस होत झालेले असत?
त्या दिवशी आता कृ- कृषीवाले गेले, पंचनामा करून गेले, तसं काय प्रॉब्लेम काय नाही फार असा.
पण फार्मर I डीच्या आधारे त्यांनी
हां, फार्मर I D घेतल्यानी सात बारा आठ वगैरे, बँक पासबुक वगैरे.
पण सात सात बारा आठ जोडूची आवश्यकता भासता कामा नये होती असा तुका वाटणार नाही, कारण फार्मर I D असल्यामुळे.
हां, आता असं आता काय फा हां, आता बरोबर आहे. farmer I D सोबत सगळा असता, त्याच्यावर सगळा कनेक्ट असता.
बरोबर हा ना? कारण कसा होता, जर आपण एखादं सात बारो काढूक गेलो तर साठ रुपये एक सात बारो असा किंवा आठ सात साठ रुपये किंवा पन्नास रुपये चाळीस रुपये साठ रुपये असो असा. आणि तुम्ही जर नुकसान भरपाई पर गुंठ्याक चाळीस रुपये देत असाल, पन्नास रुपये देत असाल तर त्याचा उपयोग कायच नाही, सात बाराकच गेले आणि हेलपाटे मारूकच गेले.
हम्म. सात बाराकच गेले सगळे पैसे.
तर शासनाक तू तुझ्या परीन सांग की फार्मर I डीच्या आधारावर तुम्ही नुकसान भरपाई द्यावा.
आता तुम्ही सांगा.
बरोबर.
बरोबर.
तर ह्यो आपलो किती नुकसान झाला, आबाळाक आबाळाकच आबाळच फाटला, आबाळाक ठिगळा तर लागू शकत नाही, पण ह्यो आपलो हसतमुख असो आपलो दादलो शेतकरी या जनरेशनचो, तो शेती करता, भात शेती करता आणि दुग्ध व्यवसाय पण सांभाळता. दुग्ध व्यवसायावर तुझो याचो काय परिणाम होतो तुला?
दुग्ध व्यवसाय म्हणजे आता सगळ्या गावात जा, आता बघितलं असाल तुम्ही, सगळा कुसान गेला, त्यामुळे जनावरांका चारो नाही.
हम्म.
आता साधारण जागा हा थोडाफार त्याच्यात थोडंफार गावात, त्यामुळे
दरवर्षी तू तुका किती गावात लागता?
साधारण आता असं लोकलच घेतो, त्यामुळे असं काही वाहतुकीत जास्त खर्च नसतात, पण तरी पण साधारण पंचवीस तीस एक हजाराचा गावात दरवर्षी लागता.
ओके. तर ह्या वर्षी तुका वाटता तुझ्या गावात तेवढा गावात मिळतला आणि तुका कोण गावात देतला?
बघू आता, आता लोकांका गावला तर गादी आमका देतले, नाहीतर नाही.
बरोबर, धन्यवाद. तर मंडळी आता तुम्ही जी ही बघताच ही एका ठिकाणची आपली शेती झाली, ही साधारण एक एकरभर शेती असा आणि अशीच आपली अजून तीन चार ठिकाणी पुढे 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 मळ्यात असा. तर हीच परिस्थिती बाकीच्या मळ्यात देखील असा. आणि आपण हे असे एक शेतकरी झालो, असे गावातले पन्नास साठ शेतकरी असत, त्यांची सगळ्यांची हीच परिस्थिती असत. तर किती नुकसान झाला त्याचा अंदाज तुमका या सगळ्यावरून इलेलो असत. म्हणजे आतापर्यंत तुम्ही व्हिडिओ बघितलास त्याच्यावरनं तुमका अंदाज दिलो असत की कोकणात भात शेतीची काय अवस्था असत, ती किती नुकसान झालेला असत. त्यापेक्षा पण काही व्हिडिओ तुमच्या व्हॉट्सअपवर फेसबुकवर येत असतील. एका व्हिडिओ तुम्ही बघितला असाल की पाऊस पडता असा, झोडलेला भात असा ता व्हावान चालला असा, तर ते शेतकरी ओंजळीन भरून ता भात वाचवचो प्रयत्न करता असत. एक व्हिडिओ तर मी असो पण बघितलाय की मैताची जी तिरडी असतात त्याप्रमाणे बांबू म्हणजे चिवे घेऊन त्या चिव्यावर भाताचे कवळे टाकून ता भात घराकडे किंवा गोठ्यात किंवा ज्या ठिकाणी आपण सुकत घालू शकतो अशा ठिकाणी लांबपर्यंत नेऊसाठी अशा प्रकारे तिरडीसारख्या त्या चिव्यांचा वापर केलो गेलो आणि त्या भात वर नेऊन एकदाचा सुरक्षित ठिकाणी आपण ठेवू शकतो. इथपर्यंत काटोकाट प्रयत्न केलो गेलो, भात शेती वाचवण्याचा प्रयत्न केलो गेलो असा. तर ही सगळी मेहनत असता, एक एक आपण ज्यावेळी दाणो पिकवतो त्यावेळी ही एवढी सगळी मेहनत असता. ह्या सगळा कशासाठी चालू चालू असता, काय गरज असता, भात शेतीत फायदो हा? तर मी सांगान माझ्या गेल्या पाच चार पाच वर्षाच्या आयुष्यात मी शेती करतोय गावा मुंबईवरनं गावात इल्यापासून, तर त्यावरून मी एवढाच सांगू शकतोय की भात शेतीत अजिबात फायदा नाही. तरी पण ही लोका भात शेती कशा करतात? आता ह्या वर्षी एवढा सगळा नुकसान बघितल्यानंतर बरेच जण, बरेच जे औशी असतील, बरेच जे बापूस असतील ते म्हणतले ह्या वर्ष शेवटचा, पुढच्या वर्षी मी काय शेतात पाय ठेवचंय नाही. तरी पण पुढचा वर्ष ज्यावेळी येतला ना त्यावेळी डॉक्टरकडे जातील, इंजेक्शना घेतील, गोळी घेतील आणि महिनोभर शेतात राबतील आणि पूर्ण आपली जी जमीन असा ही लागवडीखाली आणतील. ही जर जमीन लागवड जर ह्या माणसाने केल्याने नाही, समजा गव्हर्नमेंटने करू घेतला ना तर करोडोचो खर्च आणि तुमका त्यात का पिकाचा पण नाही, ही पण वस्तुस्थिती आहे. पण ही माणसा त्या शेतात राबतात तर ह्याच्या मागे एक त्यांची भावना असता. माझो बाबलो किंवा माझा बायग्या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात, मुंबई पुण्यासारख्या शहरात खंयतरी कामाक असता, आता दिवसभर फिरान बारा बारा तास जॉब करून येतला, तर तेका खंयतरी घरात गेल्यानंतर चार घास सुखाचे खाऊक मेळाक होये. ता आजारी पडला उन्हातानाचा कधी तर तेका चार घास पेजेचे चार घोट पिऊक गावक होये, ह्याच्यासाठी ह्या सगळा चालू असता. ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या सरकारकडे मागणी करूची नाया, पदर पसरूचो नाया, किंवा ही आमची ही जी दयनीय अवस्था झालेली आसा ह्या पण आमकां ह्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखोवचा नाया. ह्या व्हिडिओच्या माध्यमातून फक्त एवढाच सांगूचा असा की आपण जी ताटात जा आपण अन्न खातो ह्याच्या मागे बरेच म्हातारे हात, कारण तरुण वर्ग आज कोण शेतीकडे वळना नाया.
तर ते म्हातारे हात राबत असतात, तर त्या म्हाताऱ्या हातांची आपण कदर करूक होई. आणि आपण ज्यावेळी जेवतो तर जेवणाच्या ताटात आपण अन्न शिल्लक ठेवचं नाही, त्या प्रत्येक दाण्याचो आपण हिशोब देवचो असा, तरच ह्यो व्हिडिओ खंयतरी सफल झालो असो मी म्हणान. आणि आता मी या ठिकाणी थांबताय. तुमका व्हिडिओ कसो वाटलो प्लीज नक्की कळवा. आवडलो तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा. Bye bye.